त्याची पडताळणी करून मग कोणाच्याही इतर आरक्षण धक्का न लावता मराठा आरक्षण देण्याबाबत बाध्यता त्यांनी केलेली आहे त्यामुळे कोणाचं डिस् आरक्षण इतर समाजाचा डिस्टर्ब होणार नाही आणि आरक्षणाच्या बाबतीमध्ये प्रोसिजर फॉलो करून करा असेल बोलीताही शासनाची ते आक्रमण आपल्या माहिती असं आहे असं आहे की आता मला वाटतं की गोष्ट समजून घेण्यासारखी आहे अतिशय क्लिष्ट असा हा विषय गेल्या अनेक वर्षापासून आहे तो सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न मुख्यमंत्रींनी केला त्या देश आलेला आहे कसं कसं केलं होतं एकच नाही नाही आता हेपा असं आहे की मराठ्यांना आरक्षण किती दिलं पाहिजे ईडब्ल्यूएस मध्ये किती असले पाहिजे ओबीसींना किती असलं पाहिजे या सगळ्याचं प्रश्न कायज ना आज आजही आहे त्यामुळे कोणाच्या ताटून घ्यायचा प्रश्नच उद्भवत नाही त्या रंगरे पाटलांचं समाधान त्या समाधान ते समाधान त्याार्थी शासनाचं अभिनंदन करतायत किंवा शास्त्राला ते आभारच मांडले त्या अर्थ मला वाटतं त्यात काही संभ्रम राहिले की पाण्याचं वाटप हे व्यवस्थितपणे हाताळावं लागतं जिल्हा जिल्ह्यात वाद वाढू नये हा त्यातली काळजी घ्यायची गरज आहे हा प्रश्न केव्हा निर्माण होतो ज्यावेळेस पाऊस कमी असतो ज्यावेळेस पाणी उपलब्ध राहत नाही दुष्काळ असतो त्यावेळेस हा तीव्रता वाढलेली आहे आज पाणी पाऊस एवढा झालेला आहे कि तो मी याचा प्रश्न उलो चौदा वर्षाचा हो ना मी दोन हजार दहा मध्ये निष्कारण माझ्यावर खोटे आरोप करून मला पायवतार करण्यात आलेलं होतं त्या चौदा वर्ष झाली चौदा वर्ष मी आज भाजप मध्ये निर्णय घेतला येण्याचा आणि आज मी काम करत असताना हा म्हणून त्याचा उल्लेख केला नांदेड जिल्ह्यामध्ये पुराची स्थिती निर्माण झाली काही तिथल्या नागरिकांना अजून मदत मिळालेली चुकीचं आहे पंचनामे झालेले आहेत शासनाच्या निकषाप्रमाणे तो देण्यात आलेला आहे सर्वच एकदा होऊ शकत नाही कारण की व्याप्ती मोठी आहे आणि त्यामुळे पंचनाम्याप्रमाणे शासन निर्णय हे राजकीय मी माझ्या राजकारणातल्या शिखरावर त्यावेळेस होतो दोन हजार आठ ते दहाच्या कालावधीमध्ये आणि माझ्या हातून अशी कुठली चूक झालेली नव्हती की ज्याचं मला एवढा वनवास बोगावू लागला चौदा वर्षांतर मी आज सन्मानाने मला या पक्षात घेतलेला आहे मला या पक्षामध्ये काम करण्याकरता खासदार कि मला प्रदान करण्यात आलेली आहे मी माझा सन्मान काँग्रेस पक्षातलं कुठे आहे मला बोलायचं नाही आज काही बोलायचं चाकूरकर साहेबांची केली गेली असं वाटतं मला काय बोलायचं